Hello guys, welcome to our new vlog. आज आम्ही तुमका नेचर दाखवतो, कोकणातलं निसर्ग. होय, तो बघू शकतास तुम्ही कसं निसर्ग आहे आमच्या कोकणातलो. सो गाईज, थंयसर तुम्ही बघू शकतास खणीवरची लोक आहेत ती. सो गाईज, आता मी इथे बसलेलो फोटो काढायला. तिकडे ते खणीवाले कपडे धुवायला गेले आणि आता ते गावाला जाणार सगळे कपडे धुवून त्यांचे.
चल ते तिकड.
मला थोडी
चला ते तो नजारा बघूया तो.
इथे थोडं पाणी आहे, दलदल आहे ते दलदल. इथे दलदल आहे कारण की इथे थोडी गाय बैलांनी गोबर केले, तिथे पण शेती करतात म्हणून तिथे भाताची शेती होते तिथे, कारण की तिथे पाणी साठतं ना आणि ते भाताची शेती पाण्यातच असतं सगळं भात, म्हणून ते तसं पाणी साठतं म्हणून इथे भाताची शेती केली जाते.
शेती करतात तिथे भाताची शेती.
पण शेतकऱ्यांचं पण काय डोकं असेल ना, परफेक्ट त्यांनी जागा निवडली भाताची शेती करायला.
आणि तिकडे कुर्ले पण असणार. माझा दादा आला. तिकडे कुर्ले पण असणार आहेत.
असं काय तिथे असू शकतात कुर्ले.
ते जाऊ नका तिथे.
<laughs> आता मला जोक भेटला. मम्मी बोलली की खड्ड्यात जाऊ नका, पण काय काय लोक बोलतात खड्ड्यात जा.
हे बघ, इकडे कोणीतरी कपडे धुतले.
अरे हे ऋतून बसतोय. सो गाईज, हे पुढे नको जाऊ.
दलदल आहे तिथे बाजूला.
सो गाईज, इथे खूप घाण घाण आहे.
काय नाही, चल उघड. चल.
हे सो गाईज, इथे काय आहे?
पेट्रोलच असणार.
सो गाईज, पेट्रोल नाही तर काहीतरी आहे, स्कॅम आहे इथे.
चल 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 चल.
खूप बेकार काय काय आहे.
अरे ते यायचं आहे ते.
सो गाईज, तिकडे खणीवाले आहेत.
हेच करतात.
हे तिथे उभं राहा, तिकडे बघ.
सो गाईज, परत फोटो काढते. सो गाईज, चला आता इथे पुढे पुढे चला पुढे.
तिथे मंदिर दिसत आम्हाला.
सो गाईज, तिकडे पण एक घर आहे, कोणाचं ते आम्हाला पण नाही.
तिथे आम्हाला मंदिर दिसतंय.
सो गाईज, तिकडे मंदिर दिसते तुम्हाला, जर कॅमेरामॅन झूम कर.
पाणी वाहतंय पावसाचं. इकडे कुर्ले असतील.
चल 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 पुढे, प्रत्येक वेळेस बघत नको.
सो गाईज, इथे आम्हाला काय भेटतंय का ते आम्ही बघतोय, पण काय नाही भेटत आहे.
चला चला.
तर आम्ही चाललोय पुढे रस्त्याने. तिकडे पाणी आहे खूप मोठं, लेक सारखं झालंय पावसाळ्यात सगळ्या खणी, ती जुनी खणी. आणि आम्ही तिकडे गणपती विसर्जन पण करतो. आणि आता गणपती आले नाहीत. गणपती बाप्पा मोरया.
गणपतीला यायला खूप आज टाइम.
गणपती बाप्पा आले नाहीत अजून. आणि इथे सगळीकडे पाणी पाणी झाले.
पण तिकडे गणपती बाप्पा आहेत तिकडे.
चला तिथून एक व्ह्यू बघूया.
सो गाईज, तिकडचा व्ह्यू बघा तो कसला आहे, कसं झालंय. थोडस पाणी, थोडीशी मिट्टी, थोडीसा ग्रास, सगळं सगळं आहे तिकडे त्या एरियात. आणि आम्हाला रोड भेटलेला आहे, रस्ता भेटलेला आहे गाईज. रोडवर आम्ही आलोय. हा रोड आहे, थोडा लो क्वालिटी आहे, पण गावातल्या रोड्स मध्ये आम्ही काहीच अपेक्षा करू शकतो, पण चांगले आहे, काय नाही, मी चालू शकतो इथे. हा तरी चांगला आहे.
चांगला होता, खणींमुळे झाला.
सो गाईज, इथे हा जो रोड आहे ना चांगलाच होता, पण ते खनीवाले जे डंपर आहेत ना त्यांच्यामुळे थोडा स्कॅम झाला.
कारण का त्यांनी असं खोदलंय.
खोदला नाही बाबा, पण त्यांच्या. सो
दगड पडले, दगड दगड पडले ते जात.
गाईज, आता आम्ही या नदीत चाललोय.
ह्या खणीत, ह्या खणीत.
सो गाईज, आम्ही त्या खणीत विसर्जन करतो, त्या पाण्यात आम्ही विसर्जन करतो गणपतीचं, गणपती विसर्जन करतो.
गणपती.
इथं फटाके पडतो आम्ही. पण आता आम्ही गणपतीत पाचच्या टायमाला आलो, पण वितआउट आम्ही विसर्जन न करता आम्ही गेलेलो माझ्या घरी गावाला. आणि तिकडे आता खणीवाले येतात कपडे धुवायला.
पाडगावला. आणि ते बघा, हे चल आधीला एक दाखवूया. तिकडे कुर्ले बिर्ले पण असणार.
कुर्ले बिर्ले पण असणार. आणि आता इथे आम्ही आमचा व्लॉग समाप्त करतोय.
ना आधी आधी पाणी दाखवायचं.
नाही बोल.
आणि आता हे.